या Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. रॅश आणि मी आता कोकणात आलो आहे. आमची वारी कोकणची चालू आहे. आम्ही कोकणात आलो आणि आता करवंद खायला आलो इकडे आम्ही जंगलात. रॅश बरोबर ना?
लय सारं करवंद खाल्लं.
रॅश रॅश किती करवंद खाणार आहेस तू?
लय सारं.
जाग सारे करवंद आहे बघ, करवंदीची जाळी आहे इथे. आम्ही आता आमची जमीन साफ करून आहे बघा करवंद. रॅश खा. हम्म हम्म गोड आहेत ना रे?
लय सारं खाल्लं.
ये ये बघ बघ कर ना. बघ
दे ना लय सारं.
दे, दाखव मला जरा खाताना. हम्म दाखव. करवंद छान आहेत खायला, गोड गोड करवंद. खातोय. काल पाऊस पडला त्यामुळे पावसाची पाणी पडलेलं करवंद खात नाही, तरी पण खातोय, खायला भेटत नाही. गेला का रे? वरती ते आलो रे आलो. किती छान वाटतंय ना वातावरण आफ्टर पाऊस. इथून आम्ही असे भा भाताचे भारे घेऊन जायचो लहानपणी असताना. अजून केव्हा वेळ मिळत येतो. मोठे करवंद आहेत. ऑसम, खतरनाक. या बरं. हे आमचे दीपक लोखंडेंची काजूची बाग आणि आंब्याची बाग आहे. का रे, काय काय भेटलं? वाव, करवंदाची मोठी जाळी भेटली रे. बघ मोठी जाळी आहे. असं खूप छान, जबरदस्त.
बायकोसाठी दिले. हम्म. एक नंबर. हम्म, हम्म, हम्म. जबरदस्त.